मित्रांनो, 4 डिसेंबर हा indian navy day म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण भारतीय नेव्हीच्या शौर्याला, कर्तृत्वाला एक मोठा सॅल्यूट देतो. खास करून 1971 भारत पाकिस्तानचे युद्ध, ज्यामध्ये भारत विजयी झाला होता, त्या विक्टरीमध्ये इंडियन नेव्हीचा खूप मोठा मोलाचा वाटा होता. त्यावेळेस युद्धाची स्थिती काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता ही प्रत्येक भारतीयामध्ये होती, ज्यामुळे लोक रेडिओला आपल्या हाताशी घेऊन बसले होते. आणि त्यात रेडिओवर बातमी आली की पाकिस्तानची नेव्ही फोर्स ही आपली समुद्रसीमा ओलांडून भारतामध्ये घुसली आहे. मित्रांनो, पाकिस्तानला भारताच्या INS Vikrant या एअरक्राफ्ट कॅरियरपासून म्हणजे इंडियन नावल शिप विक्रांतपासून खूप मोठा धोका होता आणि त्याला डुबवलं तर पाकिस्तानचं मानसिक विजय होईल, पाकिस्तानी नेव्हीचं मनोबल वाढेल, म्हणून त्याला डुबवण्यासाठी पाकिस्तानने एक पाणबुडी, एक सबमरीन पाठवली, जिचं नाव होतं PNS Ghazi, म्हणजे पाकिस्तानी नावल शिप गाझी. मित्रांनो, त्यावेळेस भारताकडे एकही सबमरीन नव्हती. त्यात पाकिस्तानची गाझी ही एक पाणबुडी असल्यामुळे पाण्याच्या आत राहून अटॅक करायला सक्षम होती. अशा परिस्थितीमध्ये PNS गाझीला शोधणे आणि फोडणे हे इंडियन नेव्हीला खूप कठीण जाणार होतं. तरीसुद्धा इंडियन नेव्हीने एक षडयंत्र रचून PNS गाझीला मद्रासपासून 1600 किलोमीटर दूर समुद्रात अंदमान निकोबारच्या जवळ येण्यास भाग पाडले. तो दिवस होता 3 डिसेंबरची मध्यरात्र. तिकडे INS राजपूतचे लेफ्टनंट कमांडर इंदर सिंग यांना आजूबाजूला समुद्रामध्ये खूप मोठी हालचाल दिसली आणि पाण्यामध्ये अशी हालचाल एका सबमरीनमुळेच होऊ शकते हे त्यांना कळाले आणि त्यांनी समुद्रात पाणबुडी नष्ट करणारे 2 डेप्थ चार्जर सोडले आणि पाण्यामध्ये खूप मोठा धमाका झाला, ज्यामध्ये PNS गाझीला जलसमाधी मिळाली. अशा प्रकारची युद्ध प्रणाली वापरून इंडियन नेव्हीने पाकिस्तानचे कराची बंदर जबरदस्त डॅमेज केले. पाकिस्तानचे खूप सारे शिप देखील डॅमेज केले, त्यांचे फ्युल टँक फोडले. अशी मोलाची कामगिरी 1971च्या युद्धात इंडियन नेव्हीने बजावली होती. यामुळे 4 डिसेंबर या दिवशी indian navy day साजरा केला जातो. मित्रांनो, जेव्हा पाकिस्तानला जमिनीवरून भारतामध्ये घुसखोरी करता नाही आली तेव्हा त्याने समुद्रामार्गे घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला, ज्यात तो अपयशी ठरला. ज्याचं कारण होतं इंडियन नेव्ही आणि the father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj. कारण भारतात सर्वात प्रथम ज्यांनी समुद्रामध्ये नौदलाची स्थापना केली ते होते छत्रपती shivaji maharaj. 7,500 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेल्या या भारत भूमीला जर आक्रमणकाऱ्यांचा सर्वात जास्त धोका राहील तर तो समुद्र मार्गाने राहील, ही गोष्ट शिवाजी महाराजांना माहीत होती. मित्रांनो, त्याच काळात इंग्रज, डच, पोर्तुगीज हे समुद्रामार्गे भारतामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होते. त्याबरोबरच ते भारतीय समुद्रावर राज्य देखील करत होते. आणि हे इंग्रज, डच, पोर्तुगीज, सिद्धी हे समुद्र किनारपट्टी लगतच्या गावातील लोकांवर अत्याचार करत होते. धन दौलत याबरोबरच मुलीबाळींची अब्रू देखील लुटत होते. या घुसखोरांपासून कोकण किनारपट्टीला व किनारपट्टी लगतच्या लोकांना सुरक्षा प्रदान करणे हे खूप गरजेचे होते. या घुसखोरांपासून भविष्यातही खूप मोठा धोका राहील अशी दूरदृष्टी शिवाजी महाराजांची होती. यामुळे शिवाजी महाराजांनी कोकण किनारपट्टीवर स्वतःचे आरमार उभे करण्याचे ठरवलं, ज्यामुळे या विदेशी आक्रमणकाऱ्यांना मराठ्यांची ताकद दिसून येईल, ज्याचा उद्देश व्यापारी जहाज आणि त्या किनारपट्टी लगतच्या लोकांची सुरक्षा व मराठा साम्राज्याचा विस्तार हा होता. मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडीला आदिलशाहीतून मुक्त केले तेव्हा आपले आरमार उभे करण्यासाठी त्यांनी कल्याण बंदर निवडले. परंतु जहाज बांधणीचे विकसित तंत्र नसल्यामुळे सुरुवातीला एका फिरंग्याची मदत घेतली, परंतु नंतर त्याने कामासाठी नकार दिला. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे युरोपीय राष्ट्रांनी महाराजांना लाईटवेट तलवारी बनवून देण्यासाठी नकार दिला होता, यात त्यांनाच भविष्यात अडचण येईल हे त्यांना माहीत होतं. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्थानीय लोकांची मदत घेऊन जहाज बांधणी केली व आपले आरमारच उभे केले. मित्रांनो, आपले शिवाजी महाराजांचे छोटे छोटे जहाज पोर्तुगीजांच्या मोठमोठाल्या जहाजावर भारी पडत होते आणि त्यात मराठी जहाजांनी पोर्तुगीजांचे मोठमोठाले जहाज लुटले. यामुळे इंग्रज, डच, पोर्तुगीज, सिद्धी यामध्ये मराठ्यांची एक खूप जबरदस्त भीती पसरली. आपल्या मराठा नौदलाचं भय त्यांच्या मनामध्ये बसलं आणि मित्रांनो, कोकण समुद्र किनारपट्टी ही सुरक्षित झाली. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना the father of Indian navy म्हणतात, कारण नेव्ही फोर्स भारतामध्ये प्रस्थापित करण्याचं सर्वात प्रथम कल्पना ही छत्रपती शिवाजी महाराजांची होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमचे असेच नवनवीन नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, ज्यामुळे तुम्ही आमचा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघू शकाल. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.